लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, जाहले खरेच धन्य ऐकतो मराठी. खरं तर आपल्याला आपल्या भाषेचा स्वाभिमान हा असलाच पाहिजे, आपल्या भाषेचा अभिमान हा असलाच पाहिजे. परंतु जेव्हा या भाषेच्या मुळावरतीच घाव घालण्याचा प्रयत्न होईल तेव्हा आपण काय करायला पाहिजे? महाराष्ट्रामध्ये सध्या त्रिभाषेचं भूत महाराष्ट्राच्या मानगुटीवरती येऊन बसलंय. नेमकं हे त्रिभाषा सूत्र म्हणजे काय, यामध्ये हिंदी सक्ती कशी आली, कुणी आणली आणि याविरुद्ध आपण लढा द्यायला हवा की नको, या सगळ्या गोष्टींबद्दल चर्चा करायची आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगराएवढी. तर मित्रांनो, खरं तर राष्ट्रीय शैक्षणिक धोरण सुरुवातीला 1968 मध्ये, त्यानंतर 86 मध्ये आणि त्यानंतर 2020 मध्ये वेळोवेळी अपडेट होत गेलं आणि या प्रत्येक वेळी त्रिभाषा सूत्र या आपल्या देशामध्ये मांडण्यात आलं. पहिली भाषा ही मातृभाषा, दुसरी भाषा ही हिंदी किंवा अन्य भारतीय भाषा आणि तिसरी म्हणजे इंग्रजी. पण कालोघामध्ये इंग्रजीचं महत्त्व वाढत गेलं, हिंदीचं महत्त्व वाढत गेलं आणि स्थानिक भाषांचं मात्र महत्त्व कमी होत गेलं. 2000 नंतरच्या महाराष्ट्रात आणि भारतात झालेल्या राजकारणामधले बदल सुद्धा या सगळ्या गोष्टींना कारणीभूत होते. हळूहळू नंतर एक केंद्रीय राजकारण याचा मोठा पगडा या भारतावरती आला आणि प्रादेशिक पक्ष, प्रादेशिक भाषा या जणू काही संपुष्टात आणण्याचा विडाच या सगळ्या राष्ट्रीय पक्षांनी आणि राष्ट्रीय धोरणांनी उचलला. एखाद्या राज्याचा मान, स्वाभिमान, अभिमान जर जिवंत असेल तर ते राज्य आपलं मांडलिक होऊ शकणार नाही. कदाचित हेच धोरण या सगळ्या लोकांचं असावं आणि म्हणूनच आता हिंदीची सक्ती करण्यापर्यंत सरकार आता येऊन पोहोचलेलं आहे. अर्थात हिंदीबद्दल प्रेम हे नक्कीच आहे, परंतु मातृभाषेबद्दल सुद्धा आम्हाला तेवढाच अभिमान आणि स्वाभिमान आहे हे सुद्धा आता समजून घेणं सरकारला गरजेचं आहे. आई आणि मावशीमध्ये कितीही आपण म्हणाल मावशी ही आई समान आहे, तरी मावशी ही मावशीच असते आणि आई ही आईच असते. मातृभाषेची जागा दुसरी भाषा राष्ट्रीय भाषा म्हणून कधीही घेऊ शकणार नाही हे सरकारने समजून घेणं गरजेचं आहे. आणि जरी आम्हाला ही भाषा शिकायची असेल तर आम्ही त्याला शिकण्याचं स्वातंत्र्य आम्हाला आहेच ना, परंतु ज्याला मातृभाषेमध्ये शिक्षण घ्यायचंय त्याला अडवण्याचं कारण काय? मग नेमका हा वाद कुठून सुरू झाला? तर हा वाद महाराष्ट्र सरकारने काढलेल्या एका GR सुरू झाला. 16 एप्रिल 2024 रोजी महाराष्ट्र सरकारने एक गव्हर्नमेंट रिझोल्युशन काढलं आणि याच्यामध्ये हिंदीची सक्ती आणण्यात आली. पहिली ते पाचवी या वयोगटातील मुलांना हिंदी भाषा ही अनिवार्य करण्यात आली आणि इथेच नेमकी वादाची ठिणगी पडली.
खरं तर राजकीय ज्या काही आपल्या भूमिका आहे त्याबद्दल आपण नंतर बोलू, पण त्याआधी आपल्याला वैज्ञानिक कारण पण समजून घ्यावं लागतील. बालमानसशास्त्रज्ञ भवाळकर जे आहे त्यांच्या मते एवढ्या कोवळ्या वयामध्ये तीन तीन भाषेंचं बर्डन एखाद्या विद्यार्थ्यावरती टाकणं हे चुकीचं आहे. मातृभाषा ही महत्वाची आहे आणि त्यासोबत एक भाषा, मग अर्थात जगाची भाषा इंग्रजी म्हणून आपणच आम्हाला शिकवतात आणि म्हणून मग इंग्रजीच्या मागे पालक लागले. मग मातृभाषा आणि इंग्रजी यांच्यामध्ये आता परत एक नवीन भाषा शिकायची ती म्हणजे हिंदी. खरं तर हिंदी भाषा ही आपल्या मुलांना आपसुकच येते, कारण सध्या जो मीडिया आहे त्यामध्ये बऱ्यापैकी टीव्ही चॅनल्स असतील, मूवीज असतील, वेब सिरीज असतील, या सगळ्यांमधून मुलं हिंदी बघतच असतात. परंतु इंग्रजीतून मूवी आणि वेब सिरीज बघणारे पालक आणि विद्यार्थी आहेत का आपल्याकडे? तर नाही. त्यामुळे इंग्रजी शाळेत शिकणं गरजेचं आहे आणि मातृभाषेमधून घेतलेलं ज्ञान हे संपूर्ण असतं. त्याच्यामुळे मातृभाषा आणि त्यासोबत इंग्रजी शिकणाऱ्यांना आता मराठी सक्ती करण्यात आली. त्यानंतर या सगळ्या गोष्टींवरती बराच मोठा वादंग आला. मराठीची संस्कृती आणि मराठीचा स्वाभिमान ठेचण्याचा प्रयत्न हे सरकार करतंय की काय असं मराठी मनामध्ये वाटू लागलं आणि देवेंद्र फडणवीसांनी हा GR मागे घेतला. बाल मनोशास्त्रज्ञ जे असतील, त्याच्यानंतर शिक्षण तज्ज्ञ जे असतील, साहित्यिक जे असतील, या सगळ्यांसोबत बोलून, शिक्षक आणि पालक या सगळ्यांसोबत बोलून आपण पुढील निर्णय घेऊ असं बोलून फडणवीसांनी किंवा या सरकारनी वेळ मारून नेण्याचा प्रयत्न केला. परंतु पुन्हा एकदा जून 2025 मध्ये या GR मध्ये काही बदल करून पुन्हा एकदा हा GR महाराष्ट्राच्या मानगुटीवरती लादण्याचा प्रयत्न होतोय, ज्यामध्ये एक नवीन गोष्ट काय आणली तर हिंदी सोडून अन्य भाषाही शिकता येईल, परंतु त्यासाठी 24 मुलं त्या बॅचमध्ये असायला हवे. एकूणच काय तर हिंदीची सक्ती या ना त्या प्रकारे करायची आहे. आता हे सांगताना काय सांगितलं जातंय तर जे राष्ट्रीय शैक्षणिक धोरण आहे 2020 त्यानुसार त्रिभाषा सूत्र हे अवलंबावंच लागणार आहे, त्याच्यामुळे याला विरोध करणं हे चुकीचं आहे असं सुद्धा फडणवीस साहेबांनी, एकनाथ शिंदे साहेबांनी आणि पवार साहेबांनी सांगितलंय. परंतु आता या सगळ्यांच्या विरोधामध्ये मराठी साहित्यिक, मराठी शिक्षण तज्ज्ञ आणि बालमानसशास्त्रज्ञ जे आहे ते सगळेजण आता या विरोधात आपली भूमिका घेत आहे. आणि यामध्येच आता एक कणखर आणि कठोर भूमिका, राजकीय भूमिका घेण्याची गरज होती, ती भूमिका सध्या महाराष्ट्रात ठाकरे बंधूंनी म्हणजेच राज ठाकरे आणि उद्धव ठाकरेंनी घेतली हे नक्की.
राज ठाकरेंनी 6 जुलैला आपला मोर्चा सुद्धा घोषित केला. नंतर आषाढी एकादशीमुळे तो 5 जुलैला होणार आहे. परंतु राज ठाकरेंनी हा मोर्चा काढत असताना एक महत्वाची घोषणा केली आहे की या मोर्चामध्ये कुठलाही झेंडा, कुठलाही पक्ष असणार नाही, तर या मोर्चामध्ये फक्त मराठी माणूस असणार आहे. या मोर्चामध्ये मराठी साहित्यिक असणार आहे. या मोर्चामध्ये पालकांना आमंत्रित केल्या गेलंय, विद्यार्थ्यांना आमंत्रित केल्या गेलंय. एकूणच या त्रिभाषा सूत्राच्या विरोधात आता राज आणि उद्धव ठाकरे हे एकत्रितपणे आपल्याला समोर दिसणार आहे. त्यामुळे या त्रिभाषेचं मानगुटीवरती बसलेलं भूत मराठी राज उतरवणार का, हा प्रश्न आता मराठी मनाला पडलेला आहे. 5 जुलै नंतरच्या या मोर्चानंतर तरी सरकारला जाग येईल अशी अपेक्षा आपण करू शकतो. परंतु ह्या सगळ्या गोष्टी राजकीय स्टंटबाजी म्हटल्या जाऊ शकते, वेगवेगळे काही त्याला राजकारण वगैरे वगैरे म्हटलं जाऊ शकतं. परंतु प्रबोधनकार ठाकरे असतील, बाळासाहेब ठाकरे असतील, उद्धव ठाकरे असतील आणि राज ठाकरे असतील, या सगळ्यांच्या राजकारणातील भूमिका, धर्माच्या भूमिका काही असो, पण मराठीची भूमिका आणि महाराष्ट्राची भूमिका या सगळ्यांची कायमच कठोर आणि कणखर राहिलेली आहे. नेहमीच या लोकांनी महाराष्ट्राला वाचवण्याचा प्रयत्न केलेला आहे, संयुक्त महाराष्ट्र ठेवण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि मराठी जपण्याचा, जोपासण्याचा आणि वाढवण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये जर मराठीसाठी कितीही मोठं आंदोलन उभारावं लागलं तर माझ्या मते हे ठाकरे बंधू उभारतील आणि या सगळ्या गोष्टींमध्ये मराठी माणूस त्यांच्या पाठीशी ठामपणे उभा राहील, एवढीच अपेक्षा इथे सांगतो. हा व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण आणि अभ्यासपूर्ण वाटला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. अजूनही जर आपण आमचं हे चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.